तर हे बघा इथे ताई आहे, ताईने बघा मस्तपैकी गोऱ्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. आता स्नेहा पण एवढा माझ्याबद्दल विचार करते.
वा, छान दिसते उलट, काय सूट नाही होत मग, मस्त वाटते.
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
हो.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो सकाळी लवकर उठून ना फिश मार्केटमधनं जाऊन आलोय, Uran Naka fish market. तर जे जे रेसिपीसाठी आम्हाला मासले हवी होती ते सर्व मासले आणलेले. आणि जसं तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही फूड ऑर्डर घेत नाही सध्या, कारण मासली फ्रेश नाही मिळत. तर
तर तुम्ही विचार करा की आम्ही कोणासाठी आता मासली आणलेली आहे.
हा
तर गेले रविवारी प्रसाद दादांचा बर्थडे होता. तर प्रसाद दादा खूप लोकांना माहीत नाही, तर आपला एक भाऊबीजचा एक व्हिडिओ आहे, ते तुम्ही बघू शकता. प्रसाद दादा कोण आहे त्याच्यात तुम्हाला समजेल. आणि दादांचा बर्थडे होता म्हणून तर पण आम्ही दादाला कॉल केला, दादा बोलले की आज रथयात्रा आहे, तर मी व्हेज खाणार आहे, नॉनव्हेज नाही खाणार.
हा
तर आम्ही काय विचार केला, आपण बुधवारी दादांना जेवण पाठवूया. तर दादांना जे जे आवडते ते आम्ही डिशेस हे करणार प्रिपेअर आज. तर दादाला सर्वात स्पेशली पाहिजे तर चिवण्या, पण चिवण्याच नाही मिळाले ना.
चिवण्या. तर चिवणीचा सीझन कसं झाला माहितीये का, यावेळेस ना पाऊस जरा लेट आला आपल्या इकडं, तर तो सीझन येऊनच गेला.
हो
तर असं आता पुढच्या वर्षी आपण येणार तेव्हा पुढच्या वर्षी आपण आपल्या इथे डिश अवेलेबल करणार.
हो
या वर्षी नाही झालं म्हणून काय आला, पुढचा वर्ष आहे ना.
हो ना. आम्ही तर विचार केलेला की या वर्षी म्हणजे खूप ऑर्डर घेऊ आपण चिवण्यांचे, पण एक पण ऑर्डर नाही, कारण स्वतःला आपण एकच वेळा खाल्ली आपण.
आणि दादाला पण चिवणी पाहिजे होती, पण मार्केटमध्ये मी खूप ट्राय केला, मला मार्केटमध्ये चिवणी काय भेटलीच नाही. तर चला मित्रांनो, आता दुपारचे वाजले 2 आणि हा मी दुपारी इंट्रो शूट करतोय. तर आता तुम्ही सकाळपासून ते एंड पर्यंत व्हिडिओ बघून घ्या. तर चला कंटिन्यू राहा. तर आता आपण Panvel Uran Naka fish market पोहोचलो आहोत आणि फिश मार्केट सुद्धा लागलेलं आहे. हा बघा इकडे, हे बघा डोलीची ढोमी बघताय. कितीला वाटतंय ढोमीचा? 100 रुपयाला का? मांदेली? मांदेली 50 रुपयाला. हो.
हे बघा इथे मावशी आहे, मावशी जवळ खरबे आहेत. हा वाटा कसा आहे खरब्यांचा? 200 रुपयाला का? 200 रुपयाला वाटा. आणि निवट्या पण आहेत बघा, मट्स किपर जिवंत आहेत. तिला वाटा 300 रुपयाला वाटा. चिंबोरी पण आहेत बघा, मस्त भरलेली आहेत का चिंबोरी? अंड्यांची नसतील ना?
अंड्याची काय माहिती नाही.
नाही ना? शिंगाली पण आहेत. शिंगाले कसं आहे, कसा आहे वाटा ह्यो शिंगाली? 100 रुपयाचा वाटा ह्यो शिंगालीचा. तर हे बघा इथे तुम्ही बघताय मुठे कसे आहेत ताई हे मुठे? 200 रुपयाला 12 मुठे. याची आपण रेसिपी पण दाखवलेली आहे, नक्की एकदा चेकआउट करा. वर्षातनं एकदा खायला भेटतात. आणि हे बघा इथं गोऱ्या चिंबोऱ्या पण आहेत, ते कितीला आहेत? 250 रुपयाला. तर हे बघा तिसऱ्या पण आहेत, तर तिसऱ्या पण घेतो आपण. दादांना तिसऱ्या पण आवडतात. आणि मार्केटमध्ये ना सध्या मासले आहे पण कशी फ्रोझन वालीच आहे, अजून बोटी चालू नाही झाल्या, त्याच्यामुळे फ्रोझन वालीच मासले येते. हे बघा इथे ताई आहेत, वाम आहे ताई जवळ. कशी देता होलसेल भाव? 700 रुपये. आखी येते 700 रुपयाला. दे मावशी मला येते. तर हे बघा इथे ताई आहे, ताईने बघा मस्तपैकी गोऱ्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. कितीला वाटत आहे? 350 रुपयाला का? कमी बिमी होतील ना? 300ला देतील. हे बघा एक वाट्यामध्ये किती आहेत? 6 आहेत, 6 चिंबोऱ्या. साईज पण बघा मस्त मोठी पण साईज आहे. नाही नाही नाही, भरलेलेच असणार या, मला माहिती आहे ना. हा. तर आता आपण एक घेतोय, दादांना आपल्याला रेसिपी बनवून द्यायची यांची. ते बघा इथे मावशी आहे. नमस्कार मावशी, खूप दिवसानंतर आलो ना. तर मावशी जवळ बघा करपाले आहेत. करपाली कशी आहेत या? 1200 रुपये. आपल्यासाठी कमी करील मावशी ना. मावशी मला करपाली दे, एक जिताडा पण घेतलाय, द्या एक करपाली द्या. कापायला कुठे देऊ? तर इथे तुम्ही मच्छी साफ पण करून घेऊ शकताय. किती एक याचं? 20 रुपये ना? मावशी समुद्रातली ताजी मच्छी यावाला अजून 10 दिवस तरी जातील ना बोटी चालू व्हायला? तर अजून 10 दिवस तरी जातील समुद्रामधली मासली ताजी ताजी येण्यासाठी. आणि आता जी मार्केटमध्ये मासली येते ना, ही गुजरातवरनं येते आणि हावडा कलकत्तावरनं मासली येते असं सांगितलं. तर आता मावशीकडनं आपण करपाली पण घेतलेले आहेत. कुठे आहेत करपाली? गायब झाल्या आहेत ना?
हे बघा जिताडा बघा कितीला आहे मावशी जिताडा? मी तर घेतला एक यो पिशवी दे. 1500 रुपयाला. 1 किलोची वरती असेल ना? नसेल ना? 1 किलोची वरती असेल. हे बघा खाडीतला आहे हा जिताडा, खाडीमधला आहे ना? वाघिलीची खाडीमधले का? एअरपोर्ट बनते तिथला ना? तर मावशीकडनं आपण करपाली पण घेतलेले आहेत. बघा आता आपण घरी आहोत आणि घरी आल्या आल्या मस्तपैकी सर्वात पहिले मासली साफ केलेली आहे. तर बघा चिवणी तर आपल्याला नाही भेटली, तर दादांसाठी टायगर प्रॉन्स आणलेले आहेत. तर टायगर प्रॉन्स आगरी पद्धतीचा कालवण बनवून देणार आहे स्नेहा. ही पण डिश रेडी करतोय आपण गोऱ्या चिंबोऱ्यांची. मग त्यानंतर तिसऱ्या बघताय तुम्ही, हे बघा. आणि हा जो कोणी ही व्हिडिओ बघत असणार आणि ज्याला कोणालाही आमच्याकडनं फूड ऑर्डर करायचं असेल ना, तर तुम्हाला चिकन, मटन आणि तिसऱ्या पण मिळतील ना स्नेहा?
तिसरा आणि काळे खेकडे पण मिळतील ना?
आणि काले खेकडे पण, ते पण एकदम कन्फर्म नाही, कधी कधी नसतात तिथे आदिवासी लोक.
ते पण आहे.
तर आणि हे बघा इथे आगरी मटन पण आपण दादाला देणार आहोत. तर किती डिश द्यायचे आहेत आपल्याला? 1, 2, 3 आणि 4. तर चला मित्रांनो कंटिन्यू, आता या सर्व डिश झाल्यावरती आपण बोलूया.
बघा आता आपण 1.5 तासात 4 डिशेस रेडी केलेले आहेत.
तर इथे तुम्ही आगरी मटन बघताय, इथे तिसऱ्या बघताय आणि इथे तुम्ही बघताय गोऱ्या चिंबोऱ्या आणि इथे तुम्ही बघताय टायगर प्रॉन्स. तर चला आता पटापट पॅक करूया आणि we fast वाल्याला बोलून त्याच्याजवळ देऊया.
हो हो, थंड पण झालेला आहे मस्त.
तर चला कंटिन्यू राहा. तर आता आम्ही जेवायला बसलो, मटन बनवलेलं आहे स्नेहानी आणि आता जेवण झालं ना का आम्ही जाणार आहोत सोनाराकडे. या मित्रांनो जेवायला. आणि तुम्हाला जर आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करायचा असेल तर
नक्की करा, कारण आता लास्ट स्टॉक आहे सीझन मधला आपला.
हा,
यानंतर डायरेक्टली नोव्हेंबर पर्यंत ना,
आणि आज आपल्याला पॅकिंग पण करायची आहे ना. हे बघ आता स्टार्ट केलेलं आहे, सगळीकडे मसाले मसाले.
मसाला भरलाय घरात.
ज्याला कोणाला मसाला हवा असेल आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती तुम्हाला आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. हे बघा मटन पण बघा किती मस्तपैकी झालेलं आहे. तर मित्रांनो आता आमचं जेवण झालेलं आहे आणि तुम्हाला मेन पॉइंट सांगितलंच नाही का आम्ही ज्वेलरी शॉपमध्ये का चाललो.
हो
तर आज आहे 10 तारीख आणि उद्या आहे 11 जुलै.
ओ हो हो.
हे बघा
हा हे बघा आमचा कालू आलाय, त्याला ना भूक लागली, रात्री बघत होतो तुला मी,
काय काय त्याला आम्ही डेली देतो ना बिस्किट, तर म्हणून तो आला.
भूक लागली, बिस्किट देतो ना. हा मग.
तर उद्या आहे ना 11 जुलै आहे आणि 11 जुलैला माझा बड्डे असतोय.
हो
हा आता जो आम्ही व्हिडिओ शूट करतोय ना, हा तुम्हाला माझ्या बड्डेच्या दिवशी म्हणजे उद्या 11 जुलैला बघायला भेटेल.
तर कसं आहे माहीत आहे का, आमचे जेव्हा म्हणजे लग्नाला तर 10 वर्ष झाले, मला खूप म्हणजे इच्छा आहे की यांना काहीतरी सोन्याची वस्तू गिफ्ट करावी.
हा
एवढे वर्षात कधी काही झालेलं नाही. मी यांना ब्रेसलेट गिफ्ट करणार असा मी विचार केलेला, पण हे बोलतात की बघू, मला ब्रेसलेट नकोय, मला आवडत नाही, तर आपण दुसरं कोणतं यांना काही वस्तू आवडेल ती बघूया.
हा हा
आणि म्हणजे कसं आहे माहिती आहे का, यांना म्हणजे एकदाच फक्त सोन्याची रिंग दिलेली मी ना, एकच वेळा दिलेली.
हा हा, रिंग दिली होती यांनी.
पण आता आम्ही असं प्लॅन केलाय, मी म्हणजे केलेलं, पण आता त्यांना समजलं.
आणि तसं मला पण काही सवय नाही, म्हणजे असं म्हणजे सोना बिना मला पाहिजेच असं काय रिंग वगैरे, गळ्यामध्ये चैन, ब्रेसलेट, हे काय आम्हाला आपल्याला तेवढे हे नाही. पण आता कसं म्हणजे आता आपले दिवस पण चेंजेस होत चालले, तर त्यानुसार आपल्याला पण चेंजेस व्हायला पाहिजे नाही.
पाहिजे. हो हो,
आणि हे तर एक प्रकारे आपण इन्व्हेस्टमेंटच करतोय, हा गिफ्ट पण होतोय, मग अजून काय पाहिजे, का नाही खुश होणार?
गिफ्ट पण होते ना, तुम्ही खुश नाही होतो.
<laughs> तर चला मित्रांनो, कंटिन्यू आता आपण जाऊया डायरेक्टली ज्वेलरी शॉपमध्ये. त्याच अगोदर कालूला बिस्किट देऊया.
कालू मग कालू चल, नाही खात ना तू आता?
तर आलो आपण सागर ज्वेलरीमध्ये जायचं आहे. हा बघा, गर्दी आहे वाटतं आज ना.
आज म्हणजे सगळं बंद आहे ना.
नमस्कार शेठ, काय बोलता, कशात मजेत ना?
एकदम.
उद्या बड्डे आहे तर बायको बोलते काहीतरी घ्या बोलते म्हणून आलोय.
हो हो, व्हेरी गुड. बिलकुल चांगला आहे ना सोन्याचा इन्व्हेस्टमेंट चांगल्या दिवशी.
<laughs> आपले ऑफर आहे ना अजूनपर्यंत?
हा 14, हा हा आहे, भरपूर आहे अजून.
डिझाईन वगैरे आहेत का त्याच्यामध्ये? ओके ओके, चला बघूया. मग दादा आपला ऑफर कधीपर्यंत आहे अजून? अजून 15 तारखेपर्यंत तुम्ही सांगितले ना मागच्या याला लास्ट.
4 दिवस लास्ट राहिले आता, कारण 15 तारीख मंडे आलाय.
आणि आपण हां बोला. अरे हां,
हो, आता मंडे बंदच राहणार आहे, म्हणजे फक्त आणि फक्त 3 दिवस, आता
हा, मंडे बंद असते. हा,
3 दिवसच राहिले म्हणजे.
4 दिवस.
लास्ट संडे पर्यंत.
तर मित्रांनो जर तुम्ही ही व्हिडिओ बघत असणार, बघा मी आता ना ते आपली जी ऑफर चालू ना झिरो मेकिंग ना चार्ज,
हा, झिरो मेकिंग.
झिरो मेकिंग
हो,
तर त्याच्यामध्ये आम्ही वस्तू बघणार आहोत. आणि जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय तर फक्त आता 3 दिवस राहिलेत ना 15 जुलै पर्यंत.
शेवटचे 3 दिवस
आणि त्याच्यामध्ये
15 जुलै म्हणजे मंडे पडतोय, तर मंडेला शॉप क्लोज्ड असतोय.
क्लोज असते,
हा
तर तुम्ही नंतर विचार करणार की 15 आणि तुम्ही लाईन लावणार आणि बंद असणार मग ना.
<laughs>
संडे लास्ट आहे.
हो,
तर बघा तुम्हाला जर यायचं असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व माहिती दिली आणि स्क्रीनवरती सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर शो होते. तर मला असं वाटतंय का तुम्ही म्हणजे त्वरित या, लवकरात लवकर या आणि या ऑफरचा लाभ घ्या. आणि जसं आता आपण मागे व्हिडिओ बनवला होता तर काही जण असे म्हणजे क्वेश्चन होतं का खरंच का मजुरी आहे,
हा म्हणजे काहीतरी म्हणजे हे करतात, मिक्सिंग मध्ये असतील, एक खूप हे करतात.
हा हा
प्रॉपर वस्तू 916 हॉलमार्क येणार, GST bill येणार, तुम्हाला त्याच्यात काही इश्यू होणार नाही की बाई कच्चा बिल की असंच काय लिहून दिला, तसं काय होणार नाहीये.
हॉलमार्कची असणार. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं का स्नेहासाठी जो मंगलसूत्र बनवलं ना आपण, त्याच्यासाठी ना 15,000 रुपये मजुरी भरले. पण आता स्नेहा बोलले का तुमच्यासाठी काहीतरी बनवा, तर नो मेकिंग चार्जवाला आपण घेऊया, जेणेकरून त्याला ना आपल्याला जी मजुरी असते ती भरावी नाही लागली पाहिजे.
नो मेकिंग चार्जेस.
आणि मग तुम्हाला पण ट्रस्ट होईल का ही खरंच ऑफर आहे म्हणून, कारण ज्यांना विश्वास आहे ते आले घेऊन गेले पण.
घेऊन गेले बिलकुल.
मग तरी पण कुठून कुठून आले तुम्ही एकदा सांगा तरी पण.
ऐरोलीवरून आले, भिवंडीवरून आले, चेंबूरवरून आले, कलंबोलीवरून ज्या दिवशी ते आले ते
बघा.
त्या दिवशी
घेऊन गेले. 12 तोलेचा तो मंगळसूत्र झिरो मेकिंगचा घेऊन गेले ते.
आणि आम्ही काय असं म्हणजे जे काही व्हिडिओ बनवतो ना ते रिअल व्हिडिओ बनवतो आणि आपल्याला यूट्यूब फॅमिलीला माहिती आहे, तर मनामध्ये काहीच शंका ठेवू नका, एकदा नक्की व्हिजिट करा. तर चला आता आपल्यासाठी काहीतरी वस्तू बघूया नो मेकिंग चार्जवाली. याच्यामध्ये फक्त GST भरावी लागेल ना?
GST पक्का बिलचा येणारच आहे.
GST येणार तुम्हाला याच्यामध्ये. तर चला आता कलेक्शन बघूया. बघा डिझाईन वगैरे काढलेले आहेत, नो मेकिंगवाले पण काढलेले आहेत आणि हे मेकिंग चार्जवाले आहेत ना.
हा, व्हाईट लेबल मेकिंग चार्ज.
तर हे बघा किती सुंदर अशी डिझाईन आहे बघा.
ही 2 तोले, 2.25 तोलेची आहे.
किती 2.25 तोल्याची आहे का?
हो, 2.25 तोलेची आहे.
किती छान आणि सुंदर अशी आहे बघा डिझाईन. 2.25 तोल्याची तर मग कितीपर्यंत जाईल ही?
ही अप्रॉक्स जाईल 1.5 लाख, 1.75 लाखापर्यंत.
1.75 लाखापर्यंत.
आता ही दिसायला मोठी, ही 1.75 तोले फक्त.
हा, आणि एकदम जाड पण वाटते. किती 1.75 तोला आहे फक्त.
दिसायला हा,
डिझाईन पण किती सुंदर आहे.
दिसायला मोठी,
हो
दिसायला मोठी.
छान वाटते.
आता तुम्ही याला कम्पेअर याच्या सोबत करा. ही पण 1.75 तोलेची आहे.
ही पण 1.75 तोल्याची आहे.
बघा, हा किती डिफरन्स आहे ना.
अरे किती डिफरन्स वाटते मग. दोन्ही पण 1.75 तोल्याचे आहेत.
दोन्ही वेट 1.75 तोलेची आहे.
मग हे उलट मस्त वाटते ना,
हा, हे
हा, ही वाली छान वाटते मग.
म्हणजे लुक वाईज पण असं वाटतं की हेवी आहे खूप.
दिसायला हा Heavy heavy look.
हो,
पण नो मेकिंग चार्ज मध्ये नाही ना ही?
नाही, हे नो मेकिंग
हा.
मेकिंग सोबत
चार्ज वाली नाही आहे, हे मेकिंग चार्ज वाली आहे.
ओके.
अशीच आहे आपल्याकडे, नो मेकिंग चार्ज मध्ये आहे आपल्याकडे सेम या टाईपची. आता हे बघा,
हा सेम आहे, सेम.
हे 2 तोलेची आहे.
2 तोल्याची.
लेंथ पण जास्त आहे.
हा, लेन हे 2 तोलेची आहे. ही 4 तोलेची आहे नो मेकिंग मध्ये.
याच्यामध्ये फक्त आपल्याला सोन्याचाच फक्त पैसा द्यायचा आहे आणि काय थोडीफार GST असेल ते.
फक्त सोन्याचे पैसे द्यायचे आणि GST bus, बाकी एक्स्ट्रा याच्यात नाही, काहीच नाही आहे याच्यात, एक्स्ट्रा काहीच नाही लागणार.
काहीच नाही. हा.
हे रुद्राक्ष माळा पण आहे, पाचमुखी ओरिजिनल रुद्राक्ष माला आहे.
आणि रुद्राक्ष ओरिजिनल आहे का?
ओरिजिनल पाचमुखी रुद्राक्ष माला आहे, 3 तोलेची माळ आहे.
3 तोळ्याची आहे टोटल.
हा, पूर्ण कव्हरिंग केलेली आहे पूर्ण.
कितीपर्यंत जाईल तरी पण ही?
ही जाईल अप्रोक्स 2,10,000, 20,000 पर्यंत, 10,000च्या आसपास.
2,10,000च्या आसपास जाईल. ब्रेसलेट पण आहे बघा.
छोट्यामध्ये ब्रेसलेट पण आहे.
सुंदर अशी डिझाईन सुद्धा आहे बघा. एकदम सोना ना इथला एकदम चमकते हा शेट तुमच्या इथला घेतलेला सोना.
टोटल वस्तू हॉलमार्क 916 केलेली आहे, HUID pass प्रत्येक वस्तू मिळेल.
आणि आजचा रेट काय आहे सोन्याचा?
आजचा आहे 68,300.
चांदीचा?
चांदीचा आहे 86,000.
आणि 24 कॅरेटचा. हे बघा इथं आल्यावर तुम्हाला असे हे पण दिसतील.
474, 74,
74 आहे बघा.
हा, 74,300.
हा, तर आपल्याला हे डिझाईन वगैरे दाखवलेले आहेत. ही पण छान वाटते बघा, पण ही अशी काही मला काही सूट होणार नाही, तरी पण हेवी वाटते. पण ही
हेवी आहे, हेवी.
घालून बघा, 4, 4.25 तोलेची.
किती तोल्याची? 4.25 तोल्याची, म्हणून हेवी वाटली मला ती. तर पण एवढा माझ्याबद्दल विचार करते.
वा, छान दिसते उलट, काय सूट नाही होत मग, मस्त वाटते.
मस्त वाटते, छान वाटते.
हो,
हा, मस्त वाटते एकदम ना, छान वाटते.
हो.
आणि याच्यावरती आपल्याला काही मजुरी वगैरे भरायला लागणार नाही. सही.
बिंदास घाला, इन्शुरन्स पण आहे सोबत.
अच्छा, हा इन्शुरन्स पण भेटणार.
डेली वापरा.
आणि कितीपर्यंत तरी पण तुमच्या इथे म्हणजे आपण वस्तू घेतली कितीपर्यंत घेतली तर इन्शुरन्स भेटेल?
लगभग 10 ग्रामच्या वर इन्शुरन्स तुम्हाला मिळेल.
10 ग्रॅम.
हा, 10 ग्रामच्या वर.
म्हणजे कसं आहे माहितीये का, जर तुमच्या घरातून वस्तू चोरीला जाते
वापरल्यावर आपल्यावर कोणी खेचली आहे, कोणी वश करून वशीकरण
हे कधी तुमच्या हरवले, हा
हा करतात.
करून खायला देतात.
हा काहीतरी खायला देतात.
आपली वस्तू कशी पण चोरीला गेली, फक्त पोलीस FIR लागेल, ती वस्तू आपल्याला पूर्ण 100% आपल्याला क्लेम परत होईल.
वा, काय पाहिजे मग आणखीन. बघा खूप छान.
बिंदास तुम्ही तुमचं वापरण्याचं सोय करून देतो, घरी लॉकरमध्ये ठेवायची गरज नाही.
गरज
गरज नाही. बघा, म्हणजे तुमची वस्तू जर चोरीला गेली ना तर फक्त FIR आणायची, तुम्हाला तुमचे पैसे परत भेटणार.
ही दिसायला छोटी, मजबूत मध्ये, ही 1.25 तोल्याची आहे.
आणि हा ही बघा, ही पण तरी पण किती आहे ही ग्रामची? 1.25 तोल्याची आहे.
मस्त आहे.
छान आहे. आणखीन मला नाही ही पण बघा, याच्यातलं नाही ही बघायची, ही वाली, ही वाली
ही पण मस्त आहे. लुक वाईज बेस्ट आहे एकदम आणि वेट वाईज पण बेस्ट आहे एकदम.
काय गं? छान, एकदम भारी दिसते.
मस्त वाटते.
हो, मस्त.
आता मी तर बघत नाही, पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कशी वाटते. खूप छान आहे. याला पण मेकिंग चार्ज लागेल हा, असं नाही का मेकिंग चार्ज.
हो हो.
या ज्या गोष्टी दिसतात ना या समोर तुम्हाला वस्तू सोन्याच्या, यांना फक्त
<laughs> जे येल्लो टॅग आहेत ते आहेत ना दादा 0%.
येल्लो टॅग जे पण वस्तूवर आहे ते झिरो लेबर आहे. ते व्हाईट टॅगवर लेबर जे आहे रेग्युलर मेकिंग लागेल.
आणि व्हाईट टॅग आहे. आणि हे वाले दादा,
हा, हे पण रेग्युलर मेकिंग आहे.
हा
आता ही 4.5 तोल्याची आहे.
वा,
आता हे जॅगवार मध्ये नवीन डिझाईन आली आहे, याच्यावर पण जॅगवार आहे.
डिझाईन बघा.
अच्छा अच्छा, हा जॅगवारचा हे बघा सिम्बॉल आहे याच्यावरती.
हो.
छान, मस्त वाटते.
लेटेस्ट डिझाईन आली आहे.
हे पण बघा डिझाईन किती सुंदर अशी वाटते बघा. म्हणजे याच्यावरती 4.5 तोल्याची आहे का?
ही पण 4.5 तोल्याची आहे. हा,
4.5 तोल्याची आहे ही. आणि याच्यावरती काही व्हाईट टॅग आहे का?
व्हाईट आहे.
हां, मेकिंग चार्ज लागणार याला. आणखीन इथे आता आपण
शेवटचे 4 दिवस 3 दिवस राहिले आहे मेकिंग चार्जेससाठी.
हां, आणि त्याच्यामध्ये 15 तारीख पण सोमवारी आली, त्या दिवशी 14 तारखेपर्यंत स्कीम आहे फक्त.
सोमवार आले तर 14 तारखेपर्यंत स्कीम आहे.
आणि हे बघा इथे ना रिंग पण आहेत. ही वाली बघा किती सुंदर वाटते अशी. याच्यामध्ये जे डायमंड शेट आहेत ते रिअल आहेत का?
नाही, रिअल डायमंड नाही आहे, अमेरिकन डायमंड आहे.
रिअल नाही ना?
आता हे याच्यावर लेबर फ्री आहे,
अमेरिकन डायमंड. अच्छा, वाव, जबरदस्त,
याच्यावर पण लेबर फ्री आहे.
सही वाटतात ना एकदम. माणूस असा ढिप्पाट वगैरे असेल ना, आता तुमच्या शेट बघा मस्तपैकी हाताला एकदम सूट होतात.
हा, हे झिरो मेकिंग मध्ये आहे.
किती किती तोल्याचे आहेत या?
ही 7 ग्राम आणि 6 ग्राम.
7 ग्राम आणि 6 ग्राम.
ही 6 ग्रामचीच आहे, दिसायला एवढी मोठी आहे आणि 6 ग्राम मध्ये आहे.
खूप छान. खूप छान. बघा ना किती छान अशी वाटते.
तर हे बघा अशा डिझाईन आहेत. कसं आहे माहिती आहे का, इथं आल्यावरती ना म्हणजे माणूस ना कन्फ्यूज होऊन जातोय ना स्नेहा.
हो, एवढे डिझाईन्स बघणार ना तुम्ही, जेवढे बघणार तेवढे कमीच आहे. आणि जेव्हा सिलेक्ट करणार तर थोडीशी कन्फ्युजन होणार,
आता लास्ट आणि लास्टवाले पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार, ते ताई आले होते, म्हणजे आपले सबस्क्रायबर, आपली युट्यूब फॅमिली होते. तेव्हा ताईला पण मी विचारलं डिझाईन खूप छान आहेत, पण ना म्हणजे कन्फ्यूज होते, म्हणजे कोणती घेऊ असं होते.
कन्फ्युज होते. हो, फायनली ताई आम्हाला विचारलं, मग आम्ही त्यांना हे घ्या, तर ताईनी ती घेतलेली आहे मग.
आणि तसंच झालंय. बघा इथे आपल्यासाठी वस्तू बघायला आलो होतो, तर कसं आहे आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये कसं आहे, ताई वगैरे भरपूर आहेत.
हो, ताई आहेत ते, त्यांना जास्त इंटरेस्ट आहे. आणि बघा आता सर्व नवीन डिझाईन आहेत सर्व.
हा, शेटला सांगितलं का पटकन आपल्याला मस्तपैकी गंठन दाखवा, तर ह्या बघा सर्व डिझाईन काढलेले आहेत.
बघा एकापेक्षा एक डिझाईन्स आहेत, म्हणजे पटकन बघून तुम्ही तुमच्या बजेटमध्ये घेऊ शकता. हे बघा छोटी पण डिझाईन आहे,
हा, छोटीवाली ही किती तोलेची आहे?
ही 4 तोलेची आहे, ही 5.5 तोलेची आहे, ही 5 तोलेची आहे, ही 11.5 तोलेची आहे,
4 तोलेची, 5.5. हा, वाव, छान आहे, 11.5 तोलेची. आणि
ही 10 तोलेची आहे, ही 10 तोलेची आहे, ही 6.5 तोलेची आहे, ही 7 तोलेची आहे, 7.
ओके ओके, 7 तोलेची.
हा, ही 8.25 तोलेची, ही 6 तोलेची आहे आणि ही 5.5 तोलेची आहे.
ओके. ओके. तर हे सर्व मेकिंग चार्जवाले आहेत.
हे सगळे मेकिंग चार्ज जे रेग्युलर आहे.
तर हे बघा इथे ह्या ज्या तुम्ही आता वस्तू बघितल्यात ना गंठणी, याच्यामध्ये ना तुम्हाला मजुरी लागणार आणि बिना मजुरीच्या पण आहेत, झिरो मेकिंग चार्ज. दाखव,
हे आता आहे 14.5 तोलेची आहे,
14.5 तोलेची बघा किती सुंदर अशी दिसते, मस्त.
ही आहे 11 तोलेची,
11 तोलेची,
ही आहे 12 तोलेची,
12 तोलेची,
ही 8.5 तोलेची, ही 6.5 तोलेची आणि ही 4.5 तोलेची.
8.5 तोलेची, 6.5 तोलेची, 4.5 तोलेची. किती सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत बघा. याच्यामध्ये पण तुम्ही चॉईस करू शकताय. आणि याच्यामध्ये फक्त फरक काय आहे माहिती आहे का, याच्यामध्ये तुम्हाला मजुरी लागेल आणि ह्यामध्ये तुम्हाला मजुरी फक्त शेवटचे 3 दिवस.
तर शेवटचे 3 दिवस मजुरी नाही लागणार. हा,
आणि आपल्याजवळ हे एक मस्त ऑप्शन आहे का, जर कोणाचा जुना सोना असेल म्हणजे तो तुम्ही ठेवून सुद्धा दुसरा हा बनवू शकताय ना.
वेट टू वेट तुमचा काही घट होणार नाही. जे
आज जो रेट चालू आहे तो रेट भेटणार.
पूर्ण भाव, जे आजचा भाव आहे तो पूर्ण भाव मिळेल, 68,300चा पूर्ण भाव मिळेल. जुन्याला पण तोच भाव मिळेल, त्याच्यात काही घट होणार नाही.
मस्त ना स्नेहा, छानच ना.
खूप छान आहे. मग
मग तुम्हाला जर अशी कुठली म्हणजे वस्तू याच्यातली आवडली असेल.
तुम्हाला नवीन डिझाईन पण मिळणार, तुम्ही यूज करू शकता. लुक वाईज पण तुम्हाला म्हणजे चेंज वाटत करायचे असेल तर तुम्ही हे घेऊ शकता. नवीनचं नवीन वस्तू मिळते तुम्हाला आणि स्टायलिश पण मिळते.
आत्ता रेट वाढल्यामुळे लोकांचा बजेटमध्ये काय येईल नाही येईल लोकांना अजून ते कन्फ्युजन आहे. तर मी तुमच्या समोर 3 लाखात एक सेट दाखवतोय, ज्याच्यात मंगलसूत्र, लांब हार आणि शॉर्ट हार
बरोबर.
किती सुंदर
हे तिन्ही मिळून आपला बजेट 3 लाखामध्ये होऊन जाईल.
होऊन.
3 लाखामध्ये.
हा, ज्याच्यात हा मोठा मंगलसूत्र पण आहे, हा नेकलेस आहे, मोठा पट्टा हार आहे आणि हा गळेपुरती हार आहे. टोटल तिन्ही मिळून 3 लाखामध्ये आपला सेट होऊन जाईल.
अच्छा, तर हा बघा, हा एकदम खूप सुंदर असा सेट आहे. आणि वस्तूचा काय काय वेट असेल असा?
हे 2.25 तोलेचं आहे, हे 11 ग्रामचं आहे आणि हा 7 ग्रामचा आहे.
हा, ओके, 7 ग्रॅमचा आहे.
मस्त बघा, बजेटमध्ये ना दादा एकदम.
पूर्ण बजेटमध्ये आपलं लाईट वेटमध्ये होऊन जाईल. आपल्याकडे सगळे लाईट वेट कॉन्सेप्ट जास्त आहे.
हो बघा किती सुंदर दिसते ना पूर्ण लुक.
ओके, फायनली आपण वस्तू घेतलेली आहे सोन्याची. आपला बर्थडे आहे म्हणून आपल्याला आपल्यासाठी thank you. सर्वात अगोदर ना पहिला पहिला तुम्ही दिलात आणि गिफ्ट सुद्धा दिलेला आहे.
सर्वात फर्स्ट दादा.
Thank you so much. तर आता आपण आपली वस्तू घेतलेली आहे आणि तुमच्या ज्वेलरी शॉपची ना सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे.
बिलकुल बिलकुल.
आणि मित्रांनो नक्की एकदा चेकआउट करा आणि कॉन्टॅक्ट नंबर पण शेटचा स्क्रीनवरती दिसते तुम्हाला, म्हणजे ज्वेलरी शॉपचा आहे. तुम्हाला जर ज्वेलरी शॉप उलवेमध्ये आल्यावरती भेटत नसेल इथे कुठे, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून डायरेक्टली येऊ शकता इथे.
गुगल लोकेशन मॅपवर तुम्ही डायरेक्ट भेटेल आपलं दुकान सागर ज्वेलर्स Ulwe.
हा, जर तुम्ही तुमची पर्सनल गाडी घेऊन येत आहे तर त्याच्यासाठी मी गुगल मॅप दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये. मॅप थ्रू डायरेक्ट तुम्ही या शॉप जवळ येऊ शकता, ज्वेलरी शॉप जवळ येऊ शकताय. तर नक्की एकदा व्हिजिट करा आणि या ऑफरचा लाभ घ्या. तर चला आता कंटिन्यू, आता आपण घरी गेल्यावरती बोलूया. चला शेठ, thank you.
चला सर, thank you.
तर मित्रांनो आता आम्ही घरी आलो. सानूला पण स्कूलमधनं आणली, तिला लगेच रेडी केली, नाश्ता दिला आणि आता ती गेली ट्युशनला ना.
हो,
आणि राहिला आता गिफ्ट मला जो आम्ही सागर ज्वेलरीमधनं घेतलेला आहे, तर कोणते डिझाईन आणि किती तोलेचं आहे ते तर.
ते आम्ही तुम्हाला बर्थडेच्या दिवशी म्हणजे शेअर करणार, डिझाईन पण दाखवणार कशी घेतली आणि नो मेकिंग चार्जमध्ये खरंच आपल्याला 916चं सोनं मिळालंय का नाही ते पण आम्ही दाखवणार प्रूफ सोबत. आणि तुम्ही बघणार की डिझाईन कशी आहे, तुम्हाला कशी वाटेल तेव्हा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
आणि आज बघा आम्हाला काम किती आहे. तर हे सर्व मसाले आम्हाला म्हणजे पॅक केलेले आहेत.
खूप काम आहे.
हे बघा इथे आय पडला, हा, पडला.
अरे रे रे रे.
तर हे बघा हे असे आम्ही पॅक केलेले आहेत झिप लॉक. आता याच्यावरनं ना आम्ही सील करणार आहोत, कारण पावसाचा टायमिंग आहे ना.
हो, मशीन
ती मशीन पण तिकडे ठेवली आहे का?
बघा तिकडे मशीन पण आहे.
हा, तिथे आम्ही मसाले पॅक करून ठेवले आहेत, अर्धे राहिलेले आहेत.
हो,
आता यांना मस्त स्टॉक करून ठेवू.
आणि आपलं घर साफ करायचं, पटापटी सगळं क्लीन करूया, कारण उद्या यांचा बर्थडे तर घर क्लीन पण पाहिजे मला.
हा,
तर आता सगळं आम्ही हे सगळं करणार आणि बघूया उद्या कसा बर्थडे करतो.
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.